नमस्कार मित्र, Gavran 90 मध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. आता तुम्हाला वाटत असेल माईक Gavran 90चा आहे, चॅनल Gavran 90 आहे, ह्या कुठून आला बा? बरोबर प्रश्न पडला असेल तुम्हाला, मलाही पडला. पण जे आपले ओनर आहे, जे आपल्या गाव खेडागावातल्या न्यूज तुम्हाला आजपर्यंत पोहोचत होते, तर त्या भाऊचा स्वर्गवास झालेला आहे असं समजू नका, ते आहे. पण आज मी त्याचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर या तुम्ही, हे भाऊ आहे ते. आता नाव सांगायची काही गरजच नाही आहे, बरोबर आहे. तर चेहराच भाऊचा एवढा फेमस झाला की नाव सांगायची गरज नाही आहे. तर भाऊ, आज मी तुम्हाला प्रश्न करणार आहे दोन तीन.
बरं.
तुम्ही म्हणत असाल जास्त करू आपण.
हा.
पण मला एक सांगा का कसं सुचलं बा का आपली भाषा घेऊनच आपण न्यूज चॅनल तयार केलं पाहिजे म्हणून?
तर काय आहे, तुम्ही जर पाहत असाल तर ज्या रोज आपण टीव्हीवर बातम्या पाहतो, लोक तेच ते ऐकू ऐकू कीर झाले.
बरोबर.
त्यातल्या त्यात आपले मायबाप दोघंही खेड्यातले वऱ्हाडी.
हो.
तर नेमकं काय होते की मायबाप दोघंही खेड्यातले, हे पोट्ट उलच्याक लहान चुकल्या शहरात येते, यायला असं वाटते की आपली आपण का अडाणी आहोत. तर वऱ्हाडी भाषेप्रती असणारी अडाणचोट लोकांची भूमिका बदल्यासाठी होणाऱ्या घडामोडी जर आपण वऱ्हाडी भाषेतून सांगितल्या तर आपल्या भाषेची जागृती होईल, गोडवा जागृत राहील आणि सर्वात पहिले आपली भाषा टिकील. म्हणून मी Gavran 90 हे चॅनल आणि नाव ठेवलं आहे.
बरोबर आहे. आणि 90 ह्या शब्दासोबत लय लोकांच्या भावना जोडून आहे.
हा.
कारण जे लोक तसे काही बोलू शकत नाही, तेव्हा 90 लावल्यावर ते जास्त बोलायला लागते.
बोलतात. हा.
तर मला प्रश्न असा पडला होता की भाऊ म्हटलं काय 90 मारून ते पत्रकारिता करते का काय?
तर नेमकं काय आहे की इयत्ता चौथ्या पाचव्या वर्गापासून, म्हणजे पाचव्या वर्गापासून मा बी शिक्षण जे आता लोक कॉन्व्हेंटमध्ये शिकतात तसं इंग्रजी माध्यमातच झालं. म्हणजे शिकेल सवरेल, म्हणजे ज्याच्या अंगात चांगले कपडे, एकदम चिकने चोपडे राहतात, त्याच्यानं 10% मायावर की नाही त्या लोकांचा परिणाम पडला. संग मग संगतीचा गुण लय बेकार. तर माझ्या अंगात जराशी 10% ते प्रमाण भाषा घुसल्याच्यानं मला येणारी Gavran 90 हे पर्सेंटेज, म्हणजे काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गा बेरजीत का असतो, तशा प्रकारचं मले गावरान फक्त 90च% येते. आता भविष्यात जर ते 100 झालं तर गावरान 100 करू.
बरोबर आहे, एक नंबर. तर आता मला सांगा की अजून तुमचं म्हणजे समोर जे तुम्ही काय स्वप्न आहे का असं आपली भाषा कुठपर्यंत पोहोचली पाहिजे किंवा मग आपल्या भाषा सगळेपर्यंत पोहोचण्यासाठी काय केलं पाहिजे?
तर नेमकं काय झालं की आता लोक तुम्ही पाहिलं की काही ज्या काही हे चालतात टीव्हीवर छोट्या छोट्या हास्य जत्रा फेम, त्या ठिकाणी वऱ्हाडी भाषिक जो माणूस असतो हा फक्त मनोरंजनासाठी आणि तो येते आणि विदर्भातल्या मा विदर्भातलं येणंच नाही, हे नाही. मला असं दाखवायचं नाही आहे की तुम्हाला जर म्हणजे जनरलचा एक प्रश्न आहे की सर्वात मोठा पहिला ग्रंथ जर कोणता लिहिला गेला असेल तो आमच्या वऱ्हाडी भाषेतच लिहिला गेला आहे. जगद्गुरु चक्रधर महाराजनं माहीमभटी शिक्षापण जो ग्रंथ आहे तोही वऱ्हाडी भाषेत लिहिला आहे. म्हणजे सांस्कृतिक गोडवा जो वऱ्हाडी भाषेत आहे तो गोडवा टिकायला पाहिजे, वऱ्हाडी भाषा टिकायला पाहिजे. आणि गोष्ट अशी झाली की आज मी म्हणजे आवर्जून सांगतो, तुमच्यासारखे लोक माझी मुलाखत घेऊन राहिले, तुम्ही झाले, अश्विन वाकोडे झाले, भरपूर जे वऱ्हाडचे चेहरे आहेत, याच्या माध्यमातून आज वऱ्हाडी भाषा टिकून राहिली, त्यात थोडासा हातभार बघा Gavran 90चा.
बरोबर, धन्यवाद. तर मला एक सांगा की आता तुमचं चॅनल आहे, आता मोठ्या चॅनलवाले तर आमच्या काही बातम्या देत नाही, पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये महाराष्ट्राचा विचार सोडून द्या आपण, विदर्भातल्या जे 35-35, 40-40 वर्षाचे सांडे झाले त्याले पोरी भेटून नाही राहिले, तर त्याच्याविषयी तुम्ही प्रश्न मांडाल काय?
तर नेमकं काय की खरोखर शेतकऱ्याच्या पोराचे जुटत नाही लग्न, पोरग लग्नाला काढलं की 17 साडेसात विकणं, हे माझी कविता मध्यंतरीच्या काळात लय फेमस झाली. कसं आहे, प्रत्येक मायले असं वाटतं किंवा प्रत्येक मायबापाला असं वाटतं की महापुरील नोकरीवालाच भेटायला पाहिजे. त्याच्या पोरीसाठी ते नोकरीवाला पोरगा पाहत आणि इकडे तिचं पोट्ट गावात रिकामं फिरते. तर सर्वात पहिले आपली मानसिकता हे व्हायला पाहिजे की समाज व्यवस्था जर टिकायची असेल तर तरतम आयुष्य चालू राहते. आज मी आहो, मा एक लग्न झालं, पण मा पत्नीनं माझ्यासोबत लय मोठं स्ट्रगल लाईफमध्ये केलाय, तिनं स्ट्रगल केलाय. आयुष्यात स्ट्रगल केल्याशिवाय तुम्हाला जीवन जगायची मजा येत नाही. आयतं ज्या टाइमला भेटते ना भाऊ, त्याची खरंच मजा येत नाही. आणि त्याच्यानंतर काय झालं आहे की भाऊ, या शेतकऱ्याच्या पोराची गोष्ट सोडा, चांगले चांगले कंपनीत काम करणाऱ्या पोराले पोरगी भेटत नाही, हे वस्तुस्थिती आहे. तर त्याच्यानं हा सारा सत्यानाश होऊन बसला, समाज व्यवस्था बिघडली आहे. लग्नाचं वाढलेलं वय याला कारणीभूत आहे मायबापाला समजा. पहिले गोष्ट कशी, पोरगी वयात आली की मायबापाला भूकच नाही लागे बा मा पोरीचं लग्न काही होते काही होते. पण काय झालं, माई पोरगी शिकायला जाते या नावाखाली जो लय मोठ्या प्रमाणात, मी काही संपूर्ण म्हणत नाही, काही प्रमाणात जो गैरव्यवहार चालू आहे याला सर्वस्वी कारणीभूत मायबाप आहेत. आणि समाज व्यवस्थेची घडी जी आहे सध्या लग्न पोराचे होऊन राहिले, जर दोन तीन चेहरे तुम्ही आहे, ते अश्विन वाकोडे आहे, तुमचे जे लग्न होऊन राहिले, याच्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे की येणाऱ्या पिढीनं आपल्या लेकराचे लग्न बालवयानंतर, म्हणजे ज्याला म्हणतो बा पोरग वयात आलं, पोरगी वयात जर आलं तर नक्कीच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकते.
आणि तुम्हाला सांगण्यात अतिशय आनंद होते का मुंजा संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत जोडलेले आहे, अश्विन भाऊ इथं आहे. अश्विन भाऊ, मुंजा संघटनेचे अध्यक्ष आपल्या आपल्या इथं आलेले आहेत, तर मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
अखिल भारतीय मुंजा संघटना आहे. आमचा उद्देश आहे का प्रत्येक तरुण पोराचं लग्न जे आहे बा ते झालं पाहिजे.
एक एक
एक एक बायको प्रत्येकाला भेटली पाहिजे.
हा हा
आणि जसं बा सरकार जर समजा कमतरता पडते भारतात, जसं अन्नधान्याची कमतरता पडली तर गहू आयात करते, कांदा आयात करते, तर मग बा पोरायला पोरगी भेटून नाही राहिल्या.
हा. हा. हा.
म्हणजे पोरीचा बरं आम्ही ते बॅच होय का जिथं शाळेत आम्हाला शिकवलं जात होतं का बा 1000 पोराई मांग पोरी मांग 800 पोर आहे.
हा. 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 हा.
हे ते बॅच आमची.
हा.
म्हणजे आम्ही तेव्हा विचार करत जाऊ का बा 200 पोट्टे बा बिना लग्नाचे राहीन बा.
कमी आहे राहणार आहे.
आता जेव्हा आम्ही हिशोब मांडतो तेव्हा 500 पोट्ट्याच्या वर लग्नाचे नाही.
हा.
म्हणून आमची अशी मागणी आहे बा सरकारले का बा तुम्ही गहू आयात करता का नाही, कम पडला तर कांदा आयात करता का नाही, तसे बा मग आमच्यासाठी बा विदेशातून बायका काऊन नाही आयात करावं बा.
हा. हा.
तर आमच्या संघटनेचा मेन उद्देश तो आहे का बा जसं बा आमच्या प्रत्येक पोराचं लग्न झालं पाहिजे, तो कोणत्याही स्तरातला असो, समाजातला असो.
बरं. हा. हा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे पोराचं लग्न होऊन नाही राहिलं त्याच्यावर आमचा म्हणजे एक रिसर्च आहे का जे इकॉनॉमिक्स आहे आपली भारताची अर्थशास्त्र हे खूप डिपेंड आहे.
हा. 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 हा.
आता तुम्ही म्हणाल कसं, आता एक पोरग कमवते समजा 500 रुपये रोज, तर तो जास्तीत जास्त काय चार कमवून घरात देईन 100-200 खर्रा पुडी तंबाखू, त्याला दारूचा शौक असेल त्याच्यावर.
हा. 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 हा.
पण जशी बायको होऊन घरात येते तर मग बायकोचे खर्च लागले आहे, तिची पावडर, लिपस्टिक, लाली, टिकली, बरोबर आहे, ब्युटी पार्लर, त्याच्यासोबत मग जेव्हा लेकरू होते तर मग डायपर लागलाय, ठीक आहे, दवाखाना लागलाय लेकराले, त्याच्यानंतर ते बेबी पावडर, बेबी सोप, त्याच्यानंतर शाळा, कॉन्व्हेंट, हे सगळं जे वास्ट प्रमाणात व्हायला पाहिजे बा.
हा. हो. हा. हो. ब्युटी पार्लर, बरोबर आहे ना. हा. हो. हा. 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 हा.
तर हे जर समजा लग्नच नाही होईन त्या पोराचं तर थांबलं ना तिथंच.
हा, तर ते थांबलं ना तिथं. हो.
तर जर देशाची अर्थव्यवस्था जर वाढवायची असन तर मुंजाचे लग्न झाले पाहिजे बा.
हा.
नाही, नक्कीच. आता आमचे जे पत्रकार आहे, आज मी घेतला त्याचं समजा काम, तर नक्कीच हे तुमचे प्रश्न जनतेसमोर मांडणार आहे. तर कसं आहे, तर आम्ही बिना लग्नाचेच आहो, यायचं झालं लग्न म्हणून हे मजा घेऊन राहिले सगळ्याची. तर नक्की आता काहीतरी व्हायला पाहिजे, बदल घडायला पाहिजे, परिवर्तन व्हायला पाहिजे.
झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं सरकारने सोबत जनतेने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
काय आणि मी तर असं म्हणतो की एक म्हणजे असा कायदा काढायला पाहिजे का ज्याचा पिवळा कार्ड आहे तर त्याची पोरगी पिवळ्या कार्डवाल्याला द्यायला पाहिजे.
हा. अरे वा, अरे वा.
ज्याच्यापाशी केसरी आहे त्याची पोरगी केसरी कार्डवाल्याले, ज्याच्यापाशी म्हणजे
हो. हो ना राजू बाबा, गोष्ट सांगतो ना तुम्हाला मी, घरात हिच्या पोरीच्या घरी जर पोरग पाहायला गेलं ना तर हिच्या घरात बकरी बांधायला जागा नसते आणि त्याची माय म्हणते बा पोरी नोकरीवाला पोरगा पाहिजे.
होई सरकारी, होई सरकारी.
अरे काय राजा हो? तोही सरकारी सांगा.
म्हणूनच म्हणतो का असा जर कायदा काढला आपल्या मुंजा संघटनेच्या द्वारे जर आपण आंदोलन केलं
हा. आंदोलन केलं आणि Gavran 90 मीडिया पार्टनर आहेत.
मीडिया पार्टनर आहे. तर आम्ही आता हे लोकसभेचं इलेक्शन संपल्यानंतर प्रत्येक गावोगावी आंदोलन उभारणार आहोत, प्रत्येक मुंजाले घेऊन.
हा. हा.
आणि हेच मुंजे होय जे राजकीय पक्षाचा प्रचार करते, बरोबर आहे.
मागं फिरतात, साहेबाची गर्दी वाढवतात.
साहेबाची गर्दी वाजवते, साहेबाला विचारते काही चहा पाणीला आणू काय, साहेबाची गाडी समोर समोर हे टू व्हीलर मागं वीजचं पेट्रोल टाकून.
हो. हा. हो.
तर हे सगळ्या मुंजाचे भाई जटिल प्रश्न आहे, कठीण आहे ना हे.
हा. हो हो.
आणि मला तुम्ही सांगा, तो पोरग डिप्रेशन मध्ये जाणार नाही काय? तर त्याचं लग्न झालं नाही तर 30-35 वर्ष होऊन गेलं, आधार पाहिजे.
बरोबर आहे. हो. आधार पाहिजे ना. हो.
तर भाऊ यायचे प्रश्न न मिटणारे आहेत.
आता त्याला हा.
आपण कसं आहे, जास्त क्लिप काही लांबू नाही, यायचं चालणार आता मरेपर्यंत.
हा. हा.
तर मी इथंच थांबतो, रजा घेतो आणि कॅमेरामॅन सोबत साहिल साखरे सोबत मी आहे आणि हे आहे आणि हे आहे.
साहिल साखरे सोबत. हा.
धन्यवाद.